हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, इथे मेथीची भाजी घेतली आहे. तर बघा, ही भाजी एकदम गावरान आहे. तर ती कशावरनं ओळखायची, तर बघा अशी बुटकी भाजी आणि जी ज्याला लाल कोयरीची भाजी असती असं म्हणतात ना, ती भाजी आहे ना चवीला खूप छान असते. तर ही सुद्धा लाल कोयरीची भाजी आहे आणि बघा अशी बुटकी आहे. तर आता ही भाजी आहे ना मी सर्व निवडून घेते. तर बघा, भाजी जर कवळी असेल तर तिची देठंसुद्धा आपल्याला घ्यायची आहेत. भाजी निवडते तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा, इथे आपल्याला भाजीचे देठंसुद्धा इथे मी घेतले आहेत, कारण की हे भाजीची देठं कवळी आहेत. जर निबार देठं असतील तर ती तुम्ही नाही घेतली तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा, अशाच पद्धतीने मी सर्व भाजी निवडून घेते. तर बघा, संपूर्ण भाजी इथे मी या पद्धतीने निवडून घेतली आहे. भाजीची देठंसुद्धा मी इथे घेतली आहेत, कारण की ती कवळी होती. आता आपल्याला भाजी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. यामध्ये भरपूर माती असते त्यामुळे. तर बघा, आता इथे गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपल्याला दोन पळी तेल घालायचं आहे. तर बघा, आता तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला लसूण घालायचं आहे. तर इथे मी पूर्ण एक मोठी कांडी लसूण ठेचून घेतला आहे. मेथीच्या भाजीला लसूण जास्त घातला की ती भाजी चवीला छान लागते. तर बघा, आता इथे मी नऊ ते दहा हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हिरवी मिरची आणि लसूण आपल्याला एक अर्धा मिनिटभर तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर बघा, एक अर्धा मिनिटभर हिरवी मिरची लसूण मी तेलामध्ये परतून घेतले आहे. त्यानंतर बघा, इथे मी दोन मीडियम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतले आहेत, ते सुद्धा यामध्ये घालायचे आहेत आणि ते सुद्धा आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. तर इथे मी कांद्याचा वापर थोडा जास्त केला आहे, कारण की आम्हाला मेथीच्या भाजीमध्ये कांदा थोडा जास्त आवडतो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि जर तुम्ही ही भाजी उपवास सोडण्यासाठी करत असाल श्रावण महिन्यात, तर तुम्ही भाज कांदा स्किप केला तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा, एक मिनिटभर कांदा मी परतून घेतला आहे. त्यानंतर जी भाजी आपण निवडून घेतली होती ती स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतली आणि ती यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालताना बेतात घालायचं, कारण की भाजी शिजल्यानंतर ती कमी होते. जर मीठ जास्त झालं तर मग भाजी खारट होऊ शकते. तर बघा, मीठ घातल्यानंतर ही संपूर्ण भाजी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे.
व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच असेल तर चॅनलला प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर बघा आता इथे मी अर्धी वाटी भाजलेला शेंगदाण्याचा कूट घेतला आहे, तो सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा कूट घातल्यानंतर हे व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलं आहे. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला पाच मिनिटं ही भाजी शिजून द्यायची आहे. तर बघा पाच मिनिटं झाली आहेत. आता आपण भाजीवरचं झाकण काढूया. तर अधूनमधून मी दोन वेळा भाजी हलवून घेतली होती. तर पाहू शकता अशी थोडीशी वलसरच ही भाजी ठेवायची आहे, खूप जास्त कोरडी नाही करायची. थोडी वलसर असली की ती खायलासुद्धा चांगली लागते. आता आपण गॅस बंद करूया. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही मेथीच्या भाजीची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.